हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आम्ही चाललेलो आहे यात्रेमध्ये. चला आज तुम्हाला यात्रा दाखवते. सिद्धीसुद्धा रेडी झालेली आहे. तर चला आम्ही आता गावात जाऊन भेटू यात्रेमध्ये. तर यात्रेमध्ये गेलो त्यावेळेस इथं फुलांचं छान असं शोची फुलं वगैरे होती. खूप छान गुलाबाची होती. 250 रुपयाला जोडी होती. तसे 150 रुपयाला एक होतं, 300 रुपये जोडी. तिथं बघूनच असं प्रसन्न. काही 100 रुपयाला छोट्या छोट्यांली सात होती. तरी इथे चपला, लहान मुलांना खेळणी वगैरे, कपडे वगैरे सगळं काय आलं होतं, खेळणी वगैरे. माझ्या पाठीमागं बघू शकता टोप्या वगैरे, नखांपासून तर केसांपर्यंत जे हवं होतं ते कपडे, संसारोपयोगी वस्तू वगैरे सगळं होतं तिथं बघू शकता. तर आमची 3 दिवस यात्रा होती, सोमवार, मंगळवार, बुधवार. आम्ही तिसऱ्या दिवशी आलेलो आहे. आदल्या दिवशी आमचं नॉनव्हेज होतं, त्यामुळे यात्रेत काय जायला भेटलं नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहे. त्या यात्रेत फिरून फिरून भूक तहान लागली आहे सिद्धीला, पिहूला, त्यांना घरी जायची ओढ लागलेली. आत्ता वाजले 1, खूप ऊन झालेलं आहे. तर आम्ही महादेवाच्या मंदिराच्या समोर आहे कडण्या. इथं बघू शकता, जिथं स्वस्त आहे तिथं प्रचंड गर्दी आहे. आता गर्दी कमी झालेली आहे. आम्ही आलो तेव्हा खूप गर्दी होती. 20 रुपये, 10 रुपये आणि 50 रुपये या सेलमध्ये खूप अशी गर्दी असते. तर खूप छान स्वस्तात मस्त होतो. काही वस्तू आपल्याला शॉपमध्ये गेल्यावर किंवा पार्लरमध्ये गेल्यावर ज्या वस्तू 50 रुपयाला भेटतात त्याच वस्तू इथे 20 रुपयाला भेटत आहे. इथं बघू शकता, 20 रुपयाला काही पण घ्या, खूप छान होतं. तर आता आम्ही घरीच घाई निघायची झालेली होती. पिहूला खूप ऊन लागलं होतं, हिंडून हिंडून त्यांना पाय दुखायला लागलं. त्यामुळे पिहू सिद्धी म्हणजे चल घरी. तर आता मी निघालेलो आहे घरी. तर इथे वरदसाठी खेळणी वगैरे घेतलेली आहे, ABCD वगैरे ते. त्यानंतर मग आम्ही वाटेमध्येच रोजच्याच कडेला गाडं चाललेलं आहे आमच्या गावामध्ये. सो मंगळवार, बुधवार 2 दिवस गाडा आहे. तर दुसरा दिवस आहे. तिथे बघू शकता गाडं चालू आहे. थोड्या वेळ आम्ही गाडं वगैरे बघितलं. पिहू तर गाडीच्या खाली उतरलीच नाही. सिद्धी आणि मीच, आम्ही दोघीच गाडं बघायला उतरलो होतो. 10-15 मिनटं गाडं बघितलं. मग त्यानंतर मग घरी निघालो होतो.
15 सेकंद, 15.
इथे इथे पैसे घेऊन जा तुझा.
तर यात्रेतून आता घरी आलेलो आहे. तर बघा आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे, त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणारच आहे. कितीला काय काय घेतलेलं आहे. तर एवढं घेतलेलं आहे, ABCDचं घेतलेलं आहे, कारण की उन्हाळा आहे त्यामुळे खेळतीन, मोबाईल जास्त वेळ बघत असतात, त्यामुळे ABCD जुळतीन, त्यामुळे दुसरी खेळणीच घेतली नाही आहे, एकच घेतलेलं आहे. दोघी मिळून खेळतीन. दोन घ्यायच्या होत्या पण पिहू म्हणले आम्ही दोघी एकत्र खेळू ABCD वगैरे. तिथे पसारा पडलेला आहे यात्रेचा, तो सगळा आवरायचा आहे, घाई निघालेला आहे. तिथं कमरपट्टा वगैरे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. तिथे बघू शकता ABCD आलेले आहे. तिथं लगेच खेळायचं चालू झालं आणि लगेच त्यांची हाणामारी चालू झालेली, भांडणं. नाही मी असंच करणार ना तसंच करणार. त्यात वरत तिसरा त्यांनी जुळवलं तर तोहीच काढून टाकणारच, वडणार पुढं पुढं. तर उलटं सुईचं असं.